होळी आणि धुलिवंदन अवघ्या 2 दिवसांवरती येऊन ठेपले आहे. अशातच संपूर्ण बाजारपेठ रंगीत झाली आहे. सगळीकडे होळीचा रंग आणि पिचकाऱ्या दाखल झाल्या आहेत. याच निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फोटो असलेली पिचकारी देखील बाजारात आली आहे, ज्यावरती हिंदुस्तान की बोली हर घर बोली असे लिहिलेले आहे, ज्यामुळे यंदा निवडणुकांबरोबर रंगाचाही धुराळा उडणार आहे. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सुमित दंडुके यांनी. पाहुयात. निवडणुकांसोबत उडणार रंगांचा धुराळा. बाजारात नवीन प्रकारच्या पिचकाऱ्या दाखल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रतिमेची देखील पिचकारी बाजारात उपलब्ध. रंगासोबत गाठ्याकडे देखील बाजारात दाखल. आकर्षक रंग आणि पिचकाऱ्यांनी ग्राहकांचे लक्ष वेधले. पिचकारी खरेदीसाठी लहानग्यांची बाजारात मोठ्या प्रमाणात गर्दी. रंगपंचमी निमित्ताने बाजारपेठ झाली रंगीबेरंगी.
धुलिवंदनचा सण अवघ्या 2 दिवसावर येऊन ठेपला आहे आणि संपूर्ण बाजारपेठेत नवीन नवीन प्रकारच्या पिचकाऱ्या आणि रंग दिसतोय. ज्या प्रकारे निवडणुकांचे वारे वाहत आहेत, धुराळा उडतोय, त्याच प्रकारे आता 2 दिवसानंतर रंगांचा देखील धुराळा उडणार आहे आणि याच निमित्ताने संपूर्ण शहरात बाजारपेठ मोठ्या प्रमाणात सजलेली आपल्याला बघायला मिळत आहे. आणि आता आपण आहोत सध्या छत्रपती संभाजीनगर शहरात आणि आपण बघू शकता माझ्या मागे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या पिचकाऱ्या इथं लावण्यात आलेल्या आहेत. कलर आहेत खूप मोठ्या प्रकारचे आणि नवनवीन पिचकाऱ्या आहेत ज्या बंदूकमध्ये आलेल्या आहेत, काही गनमध्ये आलेल्या आहेत, काही टँकमध्ये आलेल्या आहेत. एकतर मोदी यांची सुद्धा एक टँकवाली पिचकारी आलेली आहे आणि याच दुकानाच्या ज्यांनी दुकान टाकलं आहे आपण त्यांच्याकडनं ते जाणून घेऊयात की कुठल्या नवीन पिचकाऱ्या आलेल्या आहेत आणि काय सांगाल ताई, कुठल्या पिचकाऱ्या नवीन आहेत, काय सांगाल?
ही नवीन आहे आमच्याकडे सध्या तरी. ही गनची पिचकारी आहेत आणि ही यावेळेस मार्केटमध्ये नवीन आहे. तुम्ही वरतून जर गच्चीवरून पाणी मारत असाल तर ही जास्त जोरात हे करते, म्हणजे माणूस तर डायरेक्ट खाली ओला होतो पूर्ण जास्त प्रेस केल्यावरती.
आणखी कुठल्या पिचकाऱ्या आहेत काही?
नवीन टँकच्या पण आलेल्या आहेत, भरपूर वरती टँक पण आहेत, तर जे नवीन आहेत ह्यावेळेस सगळे पूर्ण.
किमतीमध्ये काय फरक आहे? मागच्या वर्षीची किंमत या वर्षीच्या किमतीमध्ये काय फरक आहे पिचकाऱ्यांमध्ये?
एक रेट तरी सेमच आहेत, बट ह्यावेळेस जरा कमी रेट झालेत. मागच्या वेळेस थोडे महाग होते, ह्यावेळेस थोडे कमी झाले आहेत.
म्हणजे दरवर्षीपेक्षा यावर्षी रेट
ह्यावेळेस थोडेसे कमी आहेत.
आणखी काय लहान मुलांसाठी काही विशेष आलंय का काही?
लहान मुलांसाठी टँक आहेत आणि छोट्या छोट्या पिचकाऱ्या पण आहेत. तर तुम्ही पाहताय बंदूकच्या वगैरे सगळं.
आणि आता राजकारण सध्या तापलेलं आहे, त्या निमित्ताने काय आहे का असं नवीन?
नाही, त्यानिमित्ताने काही नाही, आपला होळीचा कलरच आहेत.
ठीक आहे, ह्या होत्या प्रतीक्षाजी, त्यांनी हे सांगितले की कशा प्रकारे नवीन नवीन कलर आलेले आहेत. आपण त्याच प्रकारे जाणून घेऊयात की गाठ्यासुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळत आहे. गाठ्यांचा देखील होळी रंगपंचमीच्या निमित्ताने एक असतं आणि याच गाठ्या मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये आलेल्या आहे. यांच्याबद्दलही आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगाल, ज्या गाठ्या आहेत त्यामध्ये काय बदल आहे मागच्या वर्षी या वर्षीमध्ये?
बदल तर तसं काही नाही आहे. आपल्याकडे सगळे साखरेच्या गाठ्या आहेत आणि त्याच्यामध्ये मैदा मिक्स असतो, ती चायना गाठी राहते, ती आपल्याकडे नाही आहे मार्केटमध्ये. तर आपल्याकडे फक्त साखरची गाठी आहे.
किमतीत काय फरक आहे गाठ्यांच्या मागच्या वर्षी या वर्षी?
किमतीमध्ये जो रेट मागच्या वर्षी होता तो पण ह्यावेळेस आहे. 40 रुपये पावशेर जसं होते तसे.
काय किंमत जास्त वाढलेली नाही?
नाही, सेम रेट आहे.
एका
मागच्या वेळेस पण जी होते ती ह्यावेळेस पण तीच आहे.
तर आपण बघू शकता की मोठ्या प्रमाणात बाजारपेठ सजलेले आहेत आणि दोनच दिवसानंतर धुलिवंदनचा सण मोठ्या उत्साहात संपूर्ण देशभरासह आपल्या शहरातही साजरा होणार आहे. याच निमित्ताने सगळीकडेच रंगपंचमीचा आणि तसेच लोकसभा निवडणुकींचा देखील धुराळा उडणार आहे. हे आपल्याला चित्र सध्या देशभरात बघायला मिळतंय. Sumit Danduke, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.